आमचा आमचा काय वाद नाही.
हा, हिंसक होणार ना आंदोलन.
आंदोलन म्हणजे हिंसक होईल, म्हणजे काचा वगैरे तुमचे फुटतील.
हा, सगळं फुटणार तुमचं.
मला माझं म्हणणं सरकार म्हणून लाजीरवाणी गोष्ट आहे.
बेकायदे बेकायदेशीर बेकायदे.
आणि असं जर वाटत असेल की बाबा विरोधी पक्षच नाही कोण, तर चाललंय ते चाललंय, तर तो गोड गैरसमज आहे.
हा.
बाळासाहेब ठाकरे साहेबांचा उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. राऊत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
M S E B विभागाच्या अंतर्गत येणाऱ्या समस्यांबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी एम एस ई बीच्या अधिकाऱ्यांना आज जाब विचारला. रत्नागिरी जिल्ह्यात सतत वीज पुरवठा खंडित होत असल्यानं नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः रत्नागिरी तालुक्यातील खरवते सबसेंटर अंतर्गत गावांमध्ये विजेच्या समस्या वारंवार उद्भवत आहेत. या ठिकाणी वायरमन उपलब्ध नसल्यानं तक्रारींचं निराकरण होत नाहीये, असे आरोप शिवसेनेने यावेळी केले आहेत. जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये गंजलेले विजेचे खांब आहेत, ते बदलले जात नाहीयेत. त्याबरोबरच हाय टेन्शन लाईनवरील झाडंसुद्धा पावसाळ्यापूर्वी साफ केली गेली नाहीयेत. अंडरग्राऊंड केबलचं काम देखील अपूर्ण आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी अपघात घडत आहेत. त्याचबरोबर स्मार्ट मीटर बसवण्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं तीव्र शब्दात विरोध केला आहे. लोकांच्या समस्या तातडीनं जर सोडवल्या गेल्या नाहीत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीव्र आंदोलन करेल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते बाळ माने यांनी या शिष्टमंडळाचं नेतृत्व केलं.
केळकरला बोलतोय, तुम्ही केळकरना बोलवा आम्ही गेल्यावर की ह्यातलं वस्तुस्थिती काय आहे, आणि मग मात्र मारू आम्ही.
करतो करतो.
हा हा रोज
हा, आणि आता ही नाही ना, आता ही
पण स्टे आहे का?
कसला काय ते नाही हो, काही नाही म्हणायचं हो म्हणायचं.
भूमिका.
आम्ही संयम ठेवलाय, त्यामुळे असले धंदे सोडा. आणि असं जर वाटत असेल की बाबा विरोधी पक्षच नाही कोण, तर चाललंय ते चाललंय, तर तो गोड गैरसमज आहे.
हा.
आम्हाला काय ह्याच्यात राजकारण करायचं नाही. आमचं म्हणणं लोकांना अखंडित वीज मिळाली पाहिजे, पॉईंट नंबर वन. तुमचा मेंटेनन्स झाला पाहिजे, तुमची जी काय भुयारी काय जे केबल टाकायचं आहे याची अकाउंटेबिलिटी काय कोण, याची आम्हाला उत्तरं पाहिजे. आणि ह्याच्यासारखे जे विषय आहेत ते, आणि कुठल्याही स्मार्ट मीटर जोपर्यंत तुम्ही आम्हाला ट्वेंटी फोर बाय सेव्हन वीज देत नाही आणि ग्राहकाची संमती नाही तोपर्यंत बसवायची जबरदस्ती नाही.
आणि कर्म.
आपण बोलूया पुढचा गुरुवार तुमचे जे काय आता सब सेंटर म्हणजे की शाखा म्हणायची आपली, हा नाही नाही आता यात असलं विशेष करून आता काय जवळ आहे रत्नागिरी, लोक आम्हाला फोन करतात का तिकडे लाईट गेली, इकडे लाईट गेली.
येस सर. हे डिव्हिजन ऑफिस आहे आणि ते सर्कल ऑफिस आहे. अच्छा, सब डिव्हिजन म्हणलं हो. हो. हो.
तर रत्नागिरी तालुक्यातले जे सेक्शन ऑफिसर आहेत यांना एकदा तुम्ही बोलून तुम्ही त्यांची मिटिंग घ्या आणि मग डेप्युटी तुम्ही अधीक्षक अभियंता आपण बसायचं पुढच्या गुरुवारी.
हम्म,
त्या दिवशी कदाचित अडचण तर आम्हाला फोन करा, सांगा गुरुवार नाही तर शुक्रवार. पण कुठल्याही परिस्थितीत ह्या दहा दिवसात संपूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा तुमच्या अंतर्गत जो सगळा कारभार येतो हा वीज मंडळाचा कारभार सुधारला पाहिजे. तो नाही सुधारला तर मात्र मग आम्ही आंदोलन करणार, हे लक्षात घ्या.
नाही सर, नक्कीच आम्ही सुधारणार.
आणि तुमचा आमचा काय वाद नाही.
आंदोलन वेगळं व्हायला.
हा हिंसक होणार हा आंदोलन.
आंदोलन म्हणजे हिंसक होईल, म्हणजे काचा वगैरे तुमचे फुटतील.
हा, सगळं फुटणार तुमचं.
आमची विनंती.
गेले महिना दीड दोन महिने रत्नागिरीमध्ये वीज मंडळाचा खूप मोठा गोंधळ सुरू आहे. स्मार्ट मीटर जबरदस्तीनं बसवले जात आहेत. त्याचबरोबर अंडरग्राऊंड ज्या केबल टाकायच्या होत्या, गेल्या पाच वर्षाचा प्रलंबित प्रकल्प आहे आणि या ठिकाणी पावसाळा आलेला असताना सुद्धा मेंटेनन्स झालेला नाही आणि तेव्हा अनेक गावामध्ये वीज पुरवठा खंडित होतोय. अनेक ठिकाणी काही लोकांना तिथं विजेची कनेक्शन मिळत नाहीत. असे सर्व विषय घेऊन आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी आलो होतो. आज मुख्य अभियंता आणि अधीक्षक अभियंता या ठिकाणी नाही आहेत. कार्यकारी अभियंता फुलपगारे साहेब यांच्याशी आम्ही भेट घेतली. अनेक अन्यायकारक गोष्टी या ठिकाणी रत्नागिरीमध्ये आज चालू आहेत आणि त्याच्यावर आवाज उठवण्याकरता आम्ही आलोय. आम्ही आज दहा आठ दहा दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. अधीक्षक अभियंता आज नाही आहेत आणि त्यामुळे ह्या आठ दिवसामध्ये ह्या सगळ्या विशेष करून अखंडित अखंडित वीज पुरवठा रत्नागिरीच्या सगळ्या ग्राहकांना झाला पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जबरदस्तीनं जे स्मार्ट मीटर बसवले ते कुठल्याही परिस्थितीत तात्काळ आजपासून थांबवले पाहिजेत, नाहीतर आम्ही संघर्ष करू अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. दूरध्वनीवर आम्ही अधीक्षक अभियंता यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं लवकरात लवकर रत्नागिरीकरांना विशेष करून जो खंडित होणारा वीज पुरवठा आहे तो ट्वेंटी फोर बाय सेवन सुरळीत होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि अशा प्रकारे जर नाही झालं तर मग संघर्ष करावा लागेल अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी इशारा यांना आज दिलेला आहे.